राम राम मामा.
राम राम जावई, राम राम. बसा बसा. जावई, बरंच येणं केलं सध्या आमच्या इथं.
दिवाळी आली आणि तुळशीचे लग्न जवळ आले.
दिवाळीचं ठीक आहे जावई बापू, मात्र या तुळशीच्या लग्नाची काय भानगड होय?
तुळशीचे लग्न झाले की माझंही लग्न करायचं आहे मामा.
जावई बापू, तुम्ही म्या पोरीवर दात घासू नका की, पण तुम्हाला मी पोरगी देत नाही बा जावई बापू.
मला काहून देत नाही? मला 10 एकर जमीन आहे आणि घरही चांगलं बांधून आहे.
बरोबर आहे जावई बापू, तुम्हाला 10 एकर जमीन आहे, तुमचं घर बांधकाम चांगलं आहे, तुमचा जो ट्रॅक्टर आहे, गाडी आहे, सगळं आहे हो, मात्र मी तुम्हाला पोरगी देऊ शकत नाही.
सगळं चांगलं आहे, मात्र काहून देत नाही?
जावई बापू, सगळं चांगलं आहे, एकच कारण आहे, तुमची 5 एकर जमीन पुरामध्ये दरवर्षी वाहून जाते. बरं जाऊ द्या, काही गोर नाही, तरी मी तुम्हाला पोरगी देत होतो. तुमची 5 एकर त्या पुरामध्ये गेली तरी 5 एकर चांगली होती, आणि जे पुरानं वाहून गेली त्याच्यात तुम्ही काही नाही हरभरा घेऊ शकत होते, गहू घेऊ शकत होते. मात्र आता तुमची 10 एकरला 10 एकर चालली.
10 एकर कशी जाईल हो मामा?
जावई बापू, 10 एकर कशी जाईल? तुम्ही काय अजून झोपतच आहात काय? तुमच्या इथं होणार आहे धरण, मग तुमची काय होईल? जमीन सगळीच पुरामध्ये जाईल. ते 5 एकर तर पहिलीच जात होती, आता 10 एकरला 10 एकर जाईल. बरं, 10 एकर जमीन जाऊ द्या, तुमचं घरदार जाईल त्याच्यात, मग काय करता तुम्ही?
जमीन जाऊ द्या ना, पैसा मिळाला मात्र.
जावई, काय त्या पैशाला चाटणार आहे का तुम्ही? उद्या घर बांधता की जमीन घेता की काय बिझनेस टाकता, उद्या तुमचं लय अवघड जीवन आहे. त्यासाठी तुम्ही त्या धरणाला निषेध करा आणि तो प्रकल्प रद्द करण्यासाठी सगळ्या शेतकऱ्याला एका जागी करा आणि त्याला जागरूक करा, नाहीतर तुमच्या धरण झाल्यानं तुमच्या जमिनी सगळ्या संपल्या आणि तुम्ही पण संपले.
सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही जागृत करतो. आम्ही सगळे शेतकरी एका जागी जमा होतो आणि त्या धरणाला निषेध करतो.
ते धरण रद्द झालं ना जावई बापू, मी तुम्हाला 100% पोरगी देतो.
जान देंगे मगर जमीन नहीं देंगे.